नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, पंचवीस डिसेंबर गेला, सव्वीस डिसेंबरही गेला, परंतु आपल्या खात्यावर डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. मी आपणास सांगितलेलं होतं की पंचवीस तारखेपासून आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर तो जमा होईल, परंतु अजूनपर्यंत हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक जण चिंतातूर झालेले आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्याचबरोबर फोनद्वारे अनेक जण संपर्क करत आहे आणि विचारत आहे की सर, अजूनपर्यंत आमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, तर याचं नेमकं खरं कारण काय? तर मित्रांनो, तुमच्यासारखंच मी सुद्धा कालपर्यंत की दिवसभरामध्ये पैसे जमा होतील याची वाट बघितलेली होती. त्याचबरोबर अनेक जे काही वरिष्ठ अधिकारी आहे, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचं काम पाहणारे तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे त्यांच्यासोबत संपर्क केला आणि त्यांना नेमकं विचारलं की हे पैसे अजूनपर्यंत का जमा झालेले नाही. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी एक गोष्ट की तेवीस तारखेला डीबीटी पोर्टलवर आपल्याला माहित आहे की मॅसेज टाकण्यात आलेला होता की तेवीस आणि चोवीस डिसेंबर रात्रीचे आठ वाजेपर्यंत पोर्टल बंद राहील, कारण पैसे वितरणाची प्रोसेसिंग या दरम्यान सुरू असणार आहे, त्यामुळे दोन दिवस पोर्टल बंद राहील. पोर्टल बंद होतं आणि दर महिन्यालाच अशा प्रकारे दोन दिवस पोर्टल बंद असते आणि त्यानुसार आपल्याला एक अंदाज पण येतो की आपल्या खात्यावर आता पैसे जमा होतील. परंतु पंचवीस आणि सव्वीस डिसेंबरला आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे नेमके डिसेंबरचा हप्ता जमा होताना नेमकं काय अडचण आलेली आहे तर या संदर्भात मी आज दिवसभरामध्ये अनेक वरिष्ठ अधिकारी त्याचबरोबर तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला आणि नेमकी प्राप्त परिस्थिती काय आहे तर ते जाणून घेतलेलं आहे. तर ती प्राप्त परिस्थिती आपण पुढे बघूया. त्याचबरोबर मित्रांनो, हेही बघणार आहोत की नेमकं आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होईल. तर मित्रांनो, अनेक जे काही कर्मचारी आहे आणि अधिकारी आहे तर ते सांगत आहे की येत्या एक ते दोन दिवसामध्ये हे पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. बघा, आजची सव्वीस तारीख आहे, उद्या शनिवार रविवार पण आलेला आहे, त्यामुळे नेमका विश्वास कसा ठेवायचा तो मोठा प्रश्न आहे. म्हणजे काही कर्मचाऱ्यांचं मत आहे की येत्या दोन दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील, परंतु शनिवार रविवार असल्यामुळे हे पैसे जमा होतील का, तर हा एक मोठा प्रश्न आहे आणि संदिग्धता निर्माण झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जी काही आतील बातमी आहे तर ती सुद्धा एक समोर आलेली आहे. आपले जे काही विश्वसनीय सूत्र आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे की शासनाने डिसेंबरचा हप्ता वितरणासाठी डीबीटी कडे जो काही निधी दिलेला होता तर तो निधी अपुरा पडलेला आहे. बघा खरं नेमकं काय आहे काही कळायला मार्ग नाही. म्हणजे जो निधी आहे शासनाने दिलेला डीबीटी कडे वितरणासाठी, म्हणजे डिसेंबरचा हप्ता वितरणासाठी, तर तो अपुरा पडलेला आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की डिसेंबरच्या हप्त्यादरम्यान अनेक लाभार्थी असे होते की दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान ऑक्टोबर पासून सुरू झालेलं आहे. मात्र अनेक दिव्यांग बांधवांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तो, तो पंधराशे रुपयेच मिळालेला होता. म्हणून नोव्हेंबरमध्ये जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्यांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपलं U D I D card आणि आधार नंबर हे अपडेट करून घेतलेलं आहे, लिंक करून घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांची पण भर पडलेली आहे. आणि सोबत डिसेंबरचा हप्ता, त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा मिळालेला नव्हता. त्यामुळे या संपूर्ण प्रोसेससाठी खूप मोठा निधी लागणार होता आणि शासनाने जो काही निधी सध्या पुरवलेला आहे तर तो तोकडा असा निधी आहे, निधी अपुरा पडलेला आहे असं आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर अशा प्रकारची माहिती वरून मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता नेमका निधी कोणाकोणाला द्यायचा आहे तर तो मोठा प्रश्न समोर आलेला असल्यामुळे आपल्या खात्यावर सध्या तरी हे पैसे जमा झालेले नाही. परंतु अधिकाऱ्यांकडून हे सुद्धा सांगण्यात येत आहे की येत्या तीन ते चार दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊन जातील. म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर पैशाची जुळवाजुळव करून त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो आता नेमकं एकतीस तारखेपर्यंत जी काही माहिती मिळालेली आहे, साधारणतः काही कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं आहे येत्या दोन दिवसामध्ये पैसे जमा होतील, तर काही कर्मचारी आणि अधिकारी म्हणतात की एकतीस डिसेंबर पर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारची सध्या तरी अपडेट माहिती आपल्यापर्यंत डिसेंबरच्या हप्त्याची आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो होऊ शकते की मिळाले तर पैसे या दोन दिवसात पण मिळू शकतात किंवा एकतीस तारखेपर्यंत हे पैसे आपल्या खात्यावर जमा होऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, पैसे जमा झाले तर येत्या दोन दिवसात पैसे जमा होऊ शकतात किंवा एकतीस तारखेपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.